नमस्कार मित्रांनो, Entertainment world तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या सहाव्या पर्वाची सर्वत्र चर्चा सुरू आहे. दिव्या शिंदे हिला घरातून अचानक बाहेर काढल्यानंतर चर्चांना उधाण आलं आहे. दिव्या हिला अचानक घरातून बाहेर काढल्यानंतर तिच्या चाहत्यांना देखील मोठा धक्का बसला आहे. दिव्या घरातून बाहेर आल्यानंतर तिच्या टीमने सोशल मीडियावर एक पोस्ट करत लवकरच सर्व काही सांगू असं सांगितलं होतं. आता दिव्या हिने पत्रकार परिषद घेत बिग बॉसच्या घरातील मोठं सत्य समोर आलं आहे. तिने मोठा खुलासा केलेला आहे. पत्रकार परिषदेत दिव्या हिने अनेक गोष्टी सांगितल्या. बिग बॉस साठी कसं सिलेक्शन होतं असा प्रश्न देखील दिव्या हिला विचारण्यात आला. यावर दिव्या म्हणाली, बिग बॉसची टीम माझ्याकडे आली होती. आमच्या तीन मीटिंग झाल्या. मी त्यांच्या समोर काही अटी ठेवल्या होत्या. त्यांनी माझ्या अटी मान्य देखील केल्या. मी माझ्या आजारपणाबद्दल त्यांना सांगितलं होतं. मला आराम करायला वेळ मिळायला पाहिजे असं मी त्यांना सांगितलं होतं. त्यावर त्यांनी मला आम्ही पूर्ण काळजी घेऊ असं सांगितलं. पुढे दिव्या म्हणाली, त्यांनी माझी काळजी घेतली नाही. मरणाच्या दारात असताना त्यांनी मला दोन दिवसानंतर इंजेक्शन दिलं. माझा ऑक्सिजन देखील कमी होत होता, तेव्हा दोन दिवसानंतर मला इंजेक्शन देण्यात आलं. बिग बॉसने दाखवलेल्या फुटेजबद्दल देखील दिव्या हिने मोठा खुलासा केला. बिग बॉसने काही फुटेज दाखवले नाहीत असा खुलासा दिव्याने केला. सध्या सर्वत्र बिग बॉस मराठीच्या चर्चा सुरू आहे. दिव्या हिची हकालपट्टी केल्यानंतर आणि ओमकार राऊत घराबाहेर आल्यानंतर सर्वत्र बिग बॉस मराठीची चर्चा आहे. आता दिव्याच्या या धक्कादायक वक्तव्यानंतर बिग बॉस यावर काय प्रतिक्रिया देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.